पिशवीत ताट राहणारा नाही होता म्हणून ताट राहला होता. आता ताटासहित आता हे पोहे घेतले जाणार होते. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज तुळशीची लग्न असत, तर आपण आता या व्हिडिओत तुळशीची लग्न बघणार आहोत. पाऊस पण थोडं कमी झालो आहे, संध्याकाळी पाऊस होतो पण आता थोडं कमी आहे. तर मित्रांनो व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. तर चला आता पहिला तुळशीचा लगीन आपण छोटूच्या घरी लावणार आहोत. आणि अक्षता घ्यायची, अक्षता पहिले, अक्षताचा महत्त्व.
हे अक्षता घ्या, अक्षता घ्या लग्नासाठी.
आणि आता थोड्याच वेळात आपल्या तुळशीच्या लग्नाका सुरुवात होणार आहे. तर ही तुळस एकदम सजवलेली आहे आणि समोर वाडी वगैरे काढलेली असत, ता महत्त्वाचा.
कसुरा धन्वंतरी चंद्रमा गाव कामदुगा सुरेश्वर गजो रंभादिदेवांगनाश्व सप्तमुखं विशं हरिजनु शंको मृदं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशौ प्रतिदिनो कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
पहिल्या लग्नात तर झालेला, जेवणाची व्यवस्था हा की नाही ती आता यजमानाकच विचारूया आपण. आणि जेवण असत तर आपण थांबू, नाहीतर पुढच्या तुळशीच्या लग्नात जाऊया.
पाठी परत घेऊचा काय?
अरे अजून अजून वाचतो हे काय आहेत?
हे कसले खतरनाक, अरे मस्त
पोहे पाव काय मिक्स मिक्स मिक्स.
मिक्स मिक्स
पाऊस होतो त्याच्यामुळे शेतीत काय राम रावलं नाही, त्याच्यामुळे आता प्रत्येक जणाकडेच आता ही परिस्थिती असा, कारण पावसान वाट लावल्यान सगळे.
पावसान सगळे ह्या केलेली हा. पावसान ह्या केल्यान त्याच्यामुळे सगळं ह्या करूचा मिक्स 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 प्रसादी वाटूची लागली.
पाऊस आता ह्यो बारमाही झालेलो हा, त्याच्यामुळे ही परिस्थिती इली हा. पण कोकणातलो शेतकरी ह्यो कधी रडत बसत नाही, कधी आत्महत्या करत नाही, ह्या विशेष आणि ह्योच कोकणात असलेल्याचो अभिमान हा. खोका नको जर झाला.
लाव चल बेडाव. काय हा पोहे होत चुरमुरे तू काय चुरमुरे किती भरली चुरमुरे. हे भाई काय हा चुरमुरे
काय
पिशवीतच काय नाही. पाऊस एवढं पडलो ना की पिशवीच भरत नाही. परिस्थिती बेकार राखो.
चुरमुरे निव्वळ चुरमुळे निव्वळ चुळचुळतात रे ते हातात.
चुरमुरे चुरमुरे आता काय झाला, चुरमुरे जास्त असत, पोहे नाही चुरमुरेच खाऊचे आहेत आता. एवढ होय होय खाऊक बरे लगेच लगेच. हे काय वाटतं? हा तांदूळ की अक्षता? टोप तसंच भरलेलो हा.
ह्या काय मेल्या भूतूर बघ काय हा. काय मेल्या परिस्थिती आहे.
बसको तर मोठो मारी होतो. श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धितम बल्लाळो
विनायकं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेहरं ओदरं ग्रामो राजन संस्थितं गणपती
सदा मंगलम शुभमंगल सावधान.
पगडी पगडी ह्या जरा.
थांब, पगडी लावा.
ती वर होता होता पगडी नाही ना पगडी ठेव.
ना पगडीच ते करतो, पगडी नाही हलव म्हणतो. पगडीवर ठेवून लावा, ह्या करायला टेकवायचं आणि हलव.
चला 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 चला
चला चला चला चला, पोहे घ्या पोहे घ्या पोहे घ्या. हे बघा, हे ओरिजिनल पोहे हा. हे महत्वाचे. चला, हे हात कमी मारता वाटता, हात कमी मारता काय दिसता आमका.
नाही हो.
हे काय उल देता, उल देता, यो उल देता, काहीतरी उल देता. अरे पेटवल्यान.
अरे खावा का हे नाही खावा खावा किती
अरे खावा रे जरा खावा.
खाणार का करू मोरे.
हो खावा काय
खाऊन खाऊन काय नाही, हे मिक्स चुरमुरे आणि काय हा, पोहे. तर आता आपण आलेलो आहोत बाबल्याच्या घरी आणि आता तुळशीचा लगीन झाला की पुढच्या महिन्यात बाबल्याचा लगीन होय ना?
हम्म होय.
फिक्स आहे ना तारीख?
तारीख सांगूया लवकर.
आज तारीख किती?
आज तीन तारीख आहे वाटतं.
लवकरच कळवण्यात येईल.
हा, सात तीन तारीख.
आज तीन तारीख आहे वाटतं.
दुरी नवेची नसती कीर्ती करा उज्ज्वल
तुम्हा वधूवरा
मंगलम शुभमंगल सावधान.
हा चला,
चुरमुरे चला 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 चला.
चुरमुरे नव्हती जोरा. चला चुरमुरे.
हे बघ हे बघ.
काय चुरमुरे,
चुरमुरा
कशी काय तुझी? हा
हात कमी पडता नाही या बाबल्या.
हात आवळू नको.
हा हात आवळू नको. थोडं टाक ना. हो, आता पेटवल्या. हा बापरे. तर आता आपण इलो आपल्या जुन्या घराकडे, म्हणजे आमचा जुना घर हा. आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी आपला तुळशीचं लग्न लागणार हा.
हो उगाच हाताक लागत राहता.
किती घालं चुरमुरे? हा खाल्लं नाही? बघूया पिशवीत. ए खाऊन दाखवता हे बघा.
हा काय ना तुका बघण्यातलं नावानं.
ही सगळी मंडळी या, पण या मंडळीचा काही उपयोग नाही हा. काय मंगलाष्टका वगैरे म्हणा, यांची तोंडा उडत नाही, पण चुरमुरे खाऊ यांची तोंडा उघडतात. हे बघा वैरतात नुसते चुरमुरे. त्याच्याने हे दाखव बघूया पिशवीत काय काय
काय नाही हा.
काय ना
नाही.
बघ बघ.
पिशवी कशा आणलं? हा यंदा ते कवळूक गावत नाही हो, तुळशीच्या पुढ्यातले, त्याच्यामुळे पिशवी मोठी घेऊन येलं, पण यंदा चान्स पडत नाही.
मोरेश्वरम
बल्लाळो
विनायकमं
दामनी लेण्याद्री गिरिजात्मकं सुररं विघ्नेहरं ओदरं रांजन संस्थितं गणपती पुर्या सदा मंगलम शुभमंगल.
हा.
आज पिशवी भरात रे.
आज विषयी भरतली हा.
आवाज जाम जाम.
बऱ्यापैकी बिदागे मिळतात, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही हा. आजचा दिवस फुल भरणार.
त्यामुळे टेन्शन नाही रे. अरे कांदा पोहे खाऊन आठ दिवस जातले रे.
हा, कांदा पोहे खाऊन
आठ दिवस
आठ दिवस.
आठ दिवस कांदा पोहे खाऊन जाणार. सकाळचा नाश्ता फक्त कांदा पोहे
आठ दिवस सकाळचा नाश्ता बघित राहू नको. कांदा पोहे स्पेशल
स्पेशल.
ते भज्या पंचावन्न काय आपले
कांदा पोहे दडपे पोहा.
चला पोहे पोहे
चला चला
फुलावल्या रे बरोबर.
मिक्सिंग पोहे
हे हे ओरिजिनल पोहे असत हे बघा.
दडपे पोहे. ओरिजिनल म्हणजे काय?
तर चला आता आपण जाऊया पुढच्या घरात. अकडे काय हा?
बारक्या तरी इकडे तुळस
तुळशीचं लगीन.
टावरे ए ए ठो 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 ए ठो ठो ए लागली ए लागली ए ए ए ए ए ए ए लागली लागली लागली. भेटाव भेटली भेटली भेटली.
तर मित्रांनो आता आपण फायनली पोचलो आपल्या घरी आणि आता थोड्याच वेळात तुळशीच्या लग्नाक सुरुवात होणार आहे. आणि इकडे अक्षता वाटप चालू आहे
अरे इला कधी? हा हा सकाळी हो
आणि तुळस खूप उत्तम प्रकारे अशी सजवलेली असा आपल्या समोर दिसता.
पूर्ण जय समूर सहिता
सावधान.
कौस्तुभ पारिजात कसुरा
धन्वंतरी चंद्रमा मधुरासुरे स्वर्गजो रंभादिसे वांगना.
तर चला फायनली आता आपल्या तुळशीचं लग्न झालेला आणि खूप उत्तम प्रकारे फटाके पण जबरदस्त फुटले, आवाज पण भारी इलो. गोंडू येते पुढे. हा चप्पल घाल.
मला दाखव कुठे माझी चप्पल दाखव.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया कर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सहिता सूर्या सदा मंगलम मंगल सावधान.
आईस्क्रीम, चला चला आईस्क्रीम खावा रे. काय आईस्क्रीम? हा होय, ठेवा.
राहुलेल्यांका घेऊन येतोय मी.
हा तू घेऊन ये.
हे घे, हे घे.
हा हा सगळ्यांका मी ए दिन्या का ए लहानांका अगोदर द्या.
गंधती संपदा बहुतुमा लाभोतई
सद्गुणा
आलोनी
तर मित्रांनो, आमच्याकडे समोर नवरो उभं राहत नाही तुळशीच्या, तर ही अशी पगडी ठेवली जाता आणि पगडी ठेवूनच आमच्या इकडे ह्यो विवाह सोहळो तुळशीचो संपन्न होता. आणि कोकणात हे सगळे काही गोष्टी तुमका बघूक मिळतात आणि हे आमका स्वतः अनुभवूक मिळतात. तर आम्ही खूप भाग्यवान असो या गोष्टीसाठी की आम्ही हे सण हे एवढे उत्साहान साजरे करतो, यातच खूप आमची धन्यता. आणि जर पुनर्जन्म मिळालो तर कोकणातच मिळावं हीच इच्छा. गोदावरी.
कावेरी शरयू महेंद्र तनया वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण.
तर चला आता पुढचा पुढचा लग्न, तर तिकडे आता आपण जाऊया, पोहे खाऊया. थांब थांब पडतले. तर पोहे घेतले आणि आता पुढच्या लग्न.
आठवा श्रीकृष्ण करी माझी बोध नवा
आता तुळशीचं लग्न संपल्यावरती आता इकडे काय बघू. काय रे पाव ते हे पाव मग पावांका काय म्हणायचा? चुरमुरे नाही, पाव. हे का पाव म्हणतात.
सगळं टाकायचं, टाकू द्या सगळे. टाका सगळे, टाका सगळे टाका.
वाजवा रे. आता आपण येलो साड्यावर आणि ह्याचा लग्न आता शेवटचा आमच्या वाडीतील. या लग्न झाल्यानंतर आम्ही आता इथून खाली निघणार. आता सुरुवात झालेली आहे, पाऊस वगैरे लावूक आणि आता थोड्याच वेळात लग्नाक पण सुरुवात होतली. या अंतरपाट धरलो जाता आणि त्याच्यानंतर आता सुरुवात होईल.
अंगणा जातीना सती पाहती अवघिया एका जगा जीवन सोन्याचे मणी ओविले गुजगुणी गोऱ्या शशा कानना पाचूचे पदक सळी स्वरमणी श्री देवकी नंदना शुभलग्न.
सावधान. पेटव पेटव, लावा रे, वाजवा रे. वाजली वाजली वाजली. अरे बापरे, हो बॉम्ब ते बॉम्ब. अरे विजली, अरे लाव रे विजली. झाले संपले, नाही पेटले हो, फटाके नाही लागले. काहीतरी अमोल काका स्पेशल मेनू आणलेलो. काय अमोल काका?
पेरू.
पेरू? ह्यो पेरू काय हा थंडा. ए किशे भरूचे नाही हो, पिवचा. हा यो ए मस्करी नको हा, मस्करी नको. हा पेरू घ्या पेरू.
अमोल काका दी पेरू. पेरो पेरो हे नक्की चांगला आहे अमोल काका. होय. तर मित्रांनो हे बघा, अमोलने या नवीन आणल्या ना काहीतरी प्रोडक्ट कुठला तर पेरवाचा म्हणतात. तर बघू ए! तर आता बघूया कसा लागतात. ए दादू टेस्ट कशी आहे? भारी हा, एक नंबर.
एक नंबर.
हे फुलभाजी आता फुलभाज्यांवर इला सगळा काय झाला, पण आता हे फुलभाज्यांवर इला शेवट आता फुलभाज्याचा रवलो. तर मित्रांनो आता फायनली तुळशीची लग्न आमच्या वाडीतील झालेली असत आणि पावसान बरा केल्यान म्हणजे पाऊस गेलो. संध्याकाळी वाटला होता पाऊस येत, पण असा काही झाला नाही. पाऊस पावसाची मेहरबानी झाली आहे. आणि इकडे फटाके लावण्याचा आनंद घेतला जाता. तर अशा पद्धतीने आमच्या वाडीची तुळशीची लग्न लावली जातात. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.